आपण आता रोपवेने थेट मंदिरात जाणार आहोत. काही भाविक आपल्या सोबत आहेत. कुठून आले दादा आपण?
अमळनेर.
हा,
अमळनेर, अमळनेर.
कशाने आले? बसने आले का पायी परत?
बस बस.
किती वर्ष बसने येत आपण?
पहिलंच वर्ष आहे.
हा, कसं वाटलं गडावर या ठिकाणी यात्रोत्सवाला आपण आलेला आहेत? प्रशासनाकडनं काही सोयी सुविधांचा अभाव आपल्याला जाणवला का किंवा चांगल्या गोष्टी जाणवल्या का?
नाही, व्यवस्थित आहे सगळं.
व्यवस्थित आहे. काय देवीकडे काय मागणं मागणार?
काही नाही, असंच म्हणजे श्रद्धेने आलोय, मागायला काही आलो नाही असं काही.
ताई, आपण कुठून आलात?
आम्ही पण अमळनेरहून आलेलो आहे.
तुम्ही नेहमी येता का गडावर?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलं, पहिल्यांदाच प्रवेश करत आहात. काय जाणवलं नवीन, काही विशेष काही जाणवलं का आपल्याला?
हो, व्यवस्थित आहे सर्व, काहीच नाही.
देवीकडे काय मागणं मागणार?
काय नाही, सखुशीने आलेलो आहे आम्ही.
निश्चित पहिल्यांदाच भाविक या ठिकाणी काही प्रमाणात येत दर्शनासाठी आलेले आहेत. अमळनेरवरून ही सगळं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि चांगला जोश या ठिकाणी भाविकांमध्ये दिसतो.
आपण आता पोहोचलो आहोत मंदिरात, आई भगवतीच्या मंदिरात. तुम्ही बघू शकता आई भगवतीचं मनमोहक रूप, नवीन जे मनमोहक रूप जो सिंदूर काढलेला आहे त्याच्यानंतर मनमोहक रूप पाहायला मिळत आहे आपल्याला. या ठिकाणी भाविकांचा उत्साह पाहायला मिळत आहे. भाविक अति खूप उत्साहात आज इथे दर्शन घेत आहे. आईचं मनमोहक रूप मनाला साठवत आहेत. खूप लांबून लांबून दूर दूरून भाविक पाय पाय आलेले आहेत. त्यांना आई भगवतीचं रूप हे बघण्यासाठी, एक रूपाचं दर्शन घेण्यासाठी सगळ्या भाविकांची इच्छा असते मनापासून. ती इच्छा आज पूर्ण होताना दिसत आहे. बरेचसे भाविक हे बोलताना सांगून जात आहेत की आई भगवतीच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहोत. बघू शकता की उत्साह किती मोठ्या प्रमाणात दिसत आहे. गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे. लाखो भाविकांनी आज दर्शन घेतलेले आहे.
या ठिकाणी आपण थेट मंदिर गाभाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर सप्तशृंगी मातेच्या चरणी तल्लीन होण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी जे देवीचं मंदिर आहे, सभामंडप आहे, हा पूर्णपणे भाविकांनी पूर्णपणे भरून गेलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केलेली आहे. आपण जर माझ्या पाठीमागे बघितलं नवीन सप्तशृंगी मातेचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण भाविकांपर्यंत हे देवीचं जे नवीन स्वरूप आहे ते दर्शनासाठी या ठिकाणी प्रबंधभूमीच्या माध्यमातून दाखवत आहोत. त्याचं दर्शन देखील भाविकांनी घ्यावं असं आवाहन देखील प्रबंधभूमी करते आहे. परंतु आपण दुसरीकडे बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला पुरुष भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण आता त्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव तुमचं? काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
संजय सोनवणे.
कुठून आलात आपण?
पारोळा.
पारोळ्याहून पायी पायी आलात का?
हो.
किती दिवस लागले आपल्याला यायला?
आज पाचवा दिवस आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर जळगाव असेल, पारोळा असेल, कुठून आला?
नंदुरबार, नंदुरबार.
कधी आले आपण?
आम्ही रामनवमीच्या दिवशी.
आज मंदिरात आज प्रवेश करतो, पायी पायी आले का?
आज प्रवेश आला मंदिरात. पायी पायी आलेले.
काय पायी पायी येताना काय अडचणी तुम्हाला निर्माण झाल्या का?
नाही, अडचणी वगैरे काहीच नाही निर्माण झाले, व्यवस्थित आहे.
आणि दरवर्षी किती वर्ष आले तुम्हाला?
माझ्या पहिला वर्ष आहे यंदा.
पहिल्या वर्ष.
हो, पहिला वर्ष आहे यंदा.
देवीकडे काय मागणं मागाल?
काय नाही, सहज आलो होतो देवीकडे मागणी.
ताई, आपण कुठून आलात ताई?
आम्ही वापीवरून आलो, 5 दिवस झालं पायी यात्रा आहे.
गुजरात मधून आलात?
हा, गुजरात मधून.
येताना काही अडचणी आल्या का?
काही अडचण नाही आली आम्हाला.
निश्चितच आपण जर बघितलं तर गुजरात राज्यातून देखील या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. महिला भगिनी या ठिकाणी पायी पायी आलेल्या आहेत. अजून ताई कुठून आलात आपण? कुठून आलात आपण?
नंदुरबार.
नंदुरबारहून आलात. पहिलेच वर्ष आहे का? कुठून आलात ताई?
आम्ही वापीहून आलो, चालत चालत आलो.
हा, किती दिवस लागले वापीतून यायला?
आज 4 दिवस लागले.
4 दिवस लागले. आणि आज म्हणजे मंदिरामध्ये आज प्रवेश केला, कसं वाटतंय या ठिकाणी गडावर आल्यावर?
आज प्रवेश केला मंदिरात. गडावर आल्यावर बरं वाटतंय, एकदम छान. हात पाय दुखत होता ते पण छान झाले.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी लहान लहान बालकं घेऊन महिला या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांनी आणि मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पूर्ण सभा मंडप हा जो आहे पूर्ण गर्दीने भरून गेलेला आहे आणि येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये अजून देखील गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊ शकते. भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शनासाठी येऊ शकतात. म्हणून मंदिर प्रशासनाने आणि जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी गरमीची भाविकांना झळ पोचू नये म्हणून या ठिकाणी कूलरची देखील व्यवस्था मंदिरात मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे ट्रस्ट प्रशासनाकडनं. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा तो दर्शनाचा मार्ग आहे आणि याच ठिकाणी मातेच्या पादुका इथे ठेवलेल्या आहेत. या ठिकाणाहून मंदिर दर्शनासाठी लाईन लागते आणि या ठिकाणाहून दर्शन घेऊन बाहेर एक्झिटच्या मार्गाने भाविक परत असतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गर्दी गोंधळ होऊ नये, धक्काबुक्की होऊ नये यासाठी देवी प्रशासनाने सिक्युरिटी गार्डची तैनाती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कडक सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी चोख बंदोबस्त देण्यात आलेला आहे आणि कुठल्याही भाविकांना त्रास होणार नाही याची पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपण जर माझ्या पाठीमागे बघितलं तर एक देवीचं नवीन स्वरूप या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे, सोन्या नाण्यांनी बनवण्यात आलेलं आहे आणि एक प्रलोभनीय रूप असं सप्तशृंगी मातेचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणून या ठिकाणी अजून 1-2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ शकते. पायी येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. म्हणून या ठिकाणी प्रशासनाकडनं पाण्याची व्यवस्था असेल, इतर गोष्टींची व्यवस्था असेल मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.